नमस्कार, मी हर्षदा कदम तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी मेजवानी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गावरान कोंबड्याची सुकी आणि रस्सा भाजी. तर आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथं मी गावरान कोंबड्याची जी भाजी बनवतो त्याच्यासाठी जो मसाला, ग्रेव्ही मसाला आहे ते बनवण्यासाठी आपण इथं दोन चमचे पांढरे तीळ आहेत ते मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतले. सोबतच एक चमचा चणा डाळ आणि दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले, ते गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर हे कांदा, चिरलेला कांदा जो गोल्डन ब्राऊन झालेला आहे तो द दहा मिनिट साईडला ठेवून देऊयात थंड होण्यासाठी. इथं मी अकराशे ग्रॅम कोंबड्याचं मटण घेतले, कोंबड्याचं चिकन घेतलेलं आहे, त्याची आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये दोन चमचा तेल ॲड केलेलं आहे. ॲ नंतर तेल तापल्यानंतर ना आपण इथं मीडियम आकाराचा एक कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण लसूण खोबरं ॲड करतो. मस्त तेलावरती मंद आच तेलामध्ये मंद आचेवरती आपण लसूण खोबरं जे आहे ते छान असं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण ॲड करतो घरकुल मसाला. घरकुल मसाला ॲड केल्यानंतर ना मस्त जे आहे तेलामध्ये घरकुल मसाला ॲ परतून घ्यायचा. सोबतच आपण एक चमचा धना पावडर ॲड करतो, तीही मस्त तेलामध्ये छान अशी मंद आचेवरती परतून घ्यायची. नंतर ना त्याच्यामध्ये आपण दोन चमचे जी हळद आहे ती हळद आपण यूज करतो, ती हळद टा टाकायची, तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. तर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे अकराशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे तर ते चिकन ॲड करून घेऊयात आणि मंद आचेवरती मस्त परतून घेऊयात. तर इथं चिकन ॲड केलेलं आहे आणि छान असं ते हलवून घ्यायचं. सगळा जो मसाला आहे तो त्याला लागला पाहिजे. आणि सोबतच चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे मी आणि वरून कोथिंबीर ॲड करायची आणि छान मंद आचेवरती झाकून ठेवायचं. आणि याच्यामध्ये झाकून ठेवल्यानंतर ना याच्यामध्ये अंगचं पाणी सुटतं. अंगच्या पाण्यामध्ये जे चिकन आहे ते शिजवून घ्यायचं. इथं मी गरम मसाला पावडर विसरले होते टाकायला, तर नंतर मी गरम मसाला पावडर ॲड करून मस्त चिकन हलवून घेतलेलं आहे आणि छान मंद आचेवरती झाकून ठेवून दिलेलं आहे. तर हे पंधरा वीस मिनटाला चेक करत राहायचं की एक पन्नास टक्के चिकन हे आपलं या अंगच्या पाण्यामध्ये शिजलेलं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं. जर चिकन शिजलं असेल तर याच्यामध्ये आपण एक पातेलं गरम पाणी ॲड करून घ्यायचं, जेणेकरून गरम पाण्यामध्ये आपलं चिकन मऊसूत शिजलं जातं. आणि आपण फ्राय बनवणार आहोत तर चिकन हे चांगल्या प्रकारे शिजलेलं असेल तर आपलं फ्राय हे खूप सुंदर चव देतं. इथं आपलं चिकन पन्नास टक्के शिजलेलं आहे. आपण इथं गरम पाणी ॲड करून घेऊयात.
गरम पाणी ॲड केल्यानंतर आपण हे मस्त आणि पाणी जे असतं ते मस्त उकळू द्यायचं. त्याच्यामध्ये मीठ जे आहे ते चेक करायचं आणि आपण इथं पाणी तेवढं ॲड करायचं जेवढं आपल्याला रस्सा किंवा रस्सा भाजी जेवढी क्वांटिटीमध्ये हवी आहे तेवढं आपण गरम पाणी ॲड करून घ्यायचं. आळणी पाण्यामध्ये आपण जेव्हा रस्सा बनवतो तेव्हा तो चव देतो, त्यामुळं आळणी पाणी बनवताना जास्त बनवून घ्यायचं. इथं आपण जो वाटण आपण साईडला ठेवलेलं थंड होण्यासाठी ते ते वाटून घ्यायचं आणि मस्त एक कढई गरम करायची, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करायचं. इथं मी काळा मसाला वापरलेला आहे, तो आपण आपल्या चवीनुसार आणि आपला तिखट जेवढं तिखट हवं आहे तेवढा चवीनुसार आपण इथं गरम जो आपला काळा मसाला आहे तो ॲड करून घेतलेला आहे. सोबतच मी दोन चमचे बेगडी मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान असा रंग येईल. तर हा जो मसाला आहे तो आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि सोबत त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण जे आहे तर ते ॲड करून घ्यायचं आणि मस्त वाटण ॲड केल्यानंतर छान असं मंद आचेवरती ते हलवत राहायचं. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा मसाला परतून घेण्यासाठी लागतात. तर मसाला चांगला परतला तर आपलं चिकन छान लागेल किंवा सुक्कं फ्राय जे आहे तर ते छान लागतं. त्यामुळं आपण मसाला छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजायचा, म्हणजे भाजीला आपल्या छान अशी चव येते. तर हा जो मसाला बनवला आहे हा मसाला आपण सुक्कं आणि पातळ दोन्हीसाठी यूज करणार आहोत. तर इथं आपलं आळणी मटण शिजलेलं आहे का ते आपण इथं चेक करून घेऊयात. एका वाटीमध्ये मस्त एक पीस घ्यायचा, छान असा आळणी मटण शिजलेला आहे का ते चेक करायचं. तर इथं आपलं आळणी मटण जे आहे ते चिकन जे आहे तर ते शिजलेलं आहे. आपण याचा फ्राय करू शकतो. फ्रायसाठी जो आपण मसाला परतून घेतलेला आहे तो मसाला हाफ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आळणी पाणी ओतायचं आणि मस्त पीसेस ॲड करायचे आणि मस्त हलवून घ्यायचं. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. छान असं एक पाच ते सहा मिनिट हे मस्त परतून घ्यायचं. परतल्यानंतरनं छान असं मिक्स झा होतं. चवीनुसार मीठ बघायचं, मीठ ॲड करायचं आणि मस्त छान असं आपलं इथं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तर सुक्कं चिकन तयार झाल्यानंतर आपण रस्स्याची जी भाजी बनवतो त्याच्यासाठी सेम जो मसाला आपण मगाशी परतून घेतला तो सेम मसाला यूज करणार आहोत. तर त्या सेम मसाल्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं आणि रश्श्याची आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, थिक हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार आपण थोडंसं पाणी ॲड करायचं, चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर आता आम्ही मटण म्हटलं की बाबांनो पातळच रस्सा लागतो, तो मस्त कुस्करून खाल्ला जातो, त्यामुळे इथं मी पातळ रस्स्याची भाजी बनवलेली आहे. आणि मस्त तो मसाला गरम पाण्यामध्ये मिक्स करून त्या आपल्या आळणी पाण्यामध्ये ओतून द्यायचा. छान असं लो फ्लेमवरती उकळून द्यायचं. दहा ते पंधरा मिनटं भाजी उकळल्यानंतर छान असं मिक्स होतं, छान अशी चव देतं. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. मग आपली ही रस्सा भाजी छान अशी तेल सुटून तरीदार रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.